Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सुकलेली तुळस घरात किंवा घराच्या आजूबाजूला नसावी. माझ्या पण तुळशी वृंदावनातली जी काही तुळस होती ना पूर्ण सुकून गेली होती. मध्ये विटा किंवा सुतक वगैरे ह्या गोष्टी पण होत्या, तेव्हा पाणी वगैरे दिलं गेलं नाही. आणि दुसरी गोष्ट ऊन खूप आहे आणि ह्या गॅलरीमध्ये सकाळी सकाळी खूप ऊन येतं, त्यामुळे ती कदाचित सुकली असेल. आणि खूप पहिली तुळस आहे बरं का. म्हणजे आम्ही ह्या घरात जेव्हा शिफ्ट झालो तेव्हा मी हे तुळशी वृंदावन घेतलं होतं आणि तेव्हा ही मी तुळस लावलेली होती. म्हणजे जवळजवळ आता दोन वर्ष ही तुळस जशीच्या तशी होती आणि आता सुकली. शेवटी प्रत्येक गोष्टीची एक लाईफलाईन असते, तसंच म्हणावं लागेल. आणि बाकीची ही जे काही झाडं आहे ना, मी फक्त तुळस घ्यायला गेली होती, पण ही जी काही तुम्हाला नवनवीन झाडं दिसली ना, तर जवळजवळ मी नऊ झाडं घेऊन आली. जेव्हा मी नर्सरीमध्ये गेली ना, तर सुरुवातीलाच आहे ना तुळस आणि त्याच्या मागे शमीची झाडं होती, म्हणजे एकाच लाईनीमध्ये. आणि शमीचं झाड मला खूप दिवसांचं घ्यायचं होतं, मी घेतलेलं होतं पण ते सुकून गेलं आणि पुन्हा म्हटलं घेऊयात, पण काही घेणं झालं नाही. आणि मी विसरून पण गेलेली होती बरं का शमीचं झाड आपल्याला घ्यायचंय असं. आणि तिथं गेल्यानंतर ती दोघं दिसले, म्हटलं डन, तर दोन झाडं मी काढली. आणि मग म्हटलं चला आता एवढं नर्सरीमध्ये आलोय तर एकदा फिरून घेऊया, फेरफटका मारूया की कोणती नवीन झाडं वगैरे आलेली आहे. तर बघितलं तर मला जे चमेली, त्याच्यानंतर ऑफिस ट्री म्हणून त्यांनी नाव सांगितलं ते. आणि ही जी झाडं होती ना त्यांना छान असे पिंक, येलो, व्हाईट अशी फुलं आलेली, खूप सुंदर दिसत होतं. म्हणून मी ती जवळजवळ पाच झाडं घेऊन आली. गवती चहा सुद्धा आणला आणि एक लाजाऊचं पण झाड आणलं. तर अशी छान झाडं आणली. जेवढ्या कुंड्या होत्या त्यांच्यामध्ये बाकीची लावले. जवळजवळ तीन कुंड्या मला कमी पडलेल्या आहे. आता उद्या संडे आहे तर उद्या बाहेर जाऊन ते घेऊन येईल. आणि माती सुद्धा संपली तर माती सुद्धा आणावी लागणार आहे. तर असे छान झाडं आणले. एक झाड घेण्यासाठी गेली आणि भरपूर सारं झाडं घेऊन आली. आणि एवढी झाडे ना फक्त वीस वीस तीस तीस रुपयांना होती. म्हटलं चला. आणि मी दोनशे रुपये घेऊन गेली होती. म्हटलं चला किती लागतील वगैरे, पण दोनशे जे आहे तर तेवढेच आपण खर्च करायचे, त्यापेक्षा एक रुपया जास्त नाही करायचा. तरी त्यातले पाच रुपये हे उरलेले आहे. एकशे पंच्याण्णव रुपयाला मी जवळजवळ नऊ झाडं घेऊन आली आणि खूप सुंदर झाडं आहेत. आणि ही झाडं घरी आणल्या आणल्या मी पहिल्यांदा लगेच लावायला घेतली, लगेच लावून दिली, तुळस सुद्धा लावली आणि बाकीचे जेवढ्या कुंड्या होत्या तेवढी सगळी झाडं लावून दिली. कारण मागच्या वेळेस असं झालं, व्हिडिओ बनवायचा त्यानंतर लावूयात लावूयात करत करत मोगरा आणि गुलाब माझा पूर्ण जळून गेला होता. पण पुन्हा त्याला पालवी फुटली. मी त्याला छान चहा पावडरचं जे पाणी असतं ना सॉरी चहाचं पाणी, तर ते दिलं. त्यामुळे त्याला छान पालवी फुटली आणि आता त्याला सुंदर असे फुलं येत आहे आणि ती फुलं आली त्यामुळे मला जरा कॉन्फिडन्स आला की नाही, आपल्या पण घरी फुलं हे येऊ शकतात. त्यामुळे मी ह्यावेळेस फुलांची झाडं आणलेली आहे. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे पनीरची भाजी. आणि हे जे काही पनीर आहे ना ते मी स्वतः बनवलेलं आहे, कारण दोन दिवस झाले तेव्हा दूध हे थोडं खराब होऊन गेलं. मग त्यामध्ये छान विनेगर टाकलं आणि छान असं घरगुती पनीर मी बनवलं. तर खूप सुंदर झालं होतं. कुठलाही वास वगैरे काहीच नाही, एकदम छान टेस्ट होती. जसं विकतचं भेटतं ना सेम तसंच, पण ते तरी कदाचित भेसळचं असू शकतं, पण घरगुती जे बनवलेलं आहे ना ते एकदम बेस्ट. मसाला बनवून घ्यायचा होता. मसाला बनवण्यासाठी पहिल्यांदा कांदा टोमॅटो कट करून घेतला. कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये पहिल्यांदा जिरं, मोहरी, त्यानंतर जो काही कांदा कट केला होता तो छान फ्राय करून घेतला ब्राऊन होईपर्यंत. आणि त्यानंतर मग त्यामध्ये मी टोमॅटो टाकला. टोमॅटो जेव्हा मी फ्राय करत होती त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, म्हणजे त्यातलं जे काही आंबट असा तुरटपणा असतो तो जाण्यासाठी. आता हा मसाला गार होईपर्यंत म्हटलं चला जे पनीर आहे ना त्याचे छोटे छोटे छान असे पीसेस करून घेऊयात. आणि मी खूप हॅपी होती कारण मी स्वतः पनीर बनवलं. तर मला म्हणजे छान हसू वगैरे येत होतं की अरे वा, आपण सुद्धा इतकं छान पनीर बनवू शकतो. आणि मला वाटलं नव्हतं बरं का इतकं छान पनीर हे घरी बनवलं जातं, कारण मी पहिल्यांदी म्हणजे फर्स्ट टाइम जेव्हा बनवलं तर ते थोडं असं रेसिपी चुकूनच गेली, पनीर काही व्यवस्थित बनलं गेलं नाही. जेव्हा मी ते पनीर भाजीमध्ये टाकलं होतं ना तर ते पूर्ण विरघळून गेलं होतं, जशी साय अशी मिक्स होते ना तसं झालं होतं. आणि आता जे बनवलं ना ते एकदम सुंदर, एकदम विकतचं जसं आणलं ना तसं बनवलं गेलं. पण एक आहे, तेव्हा मी लिंबू पिळलं होतं आणि आज जे काय आहे ना तर ती मी त्यामध्ये विनेगर टाकलेलं होतं आणि विनेगरमुळे ना खरंच खूप सुंदर पनीर बनतं बरं का. तुम्ही सुद्धा जर कधी पनीर बनवलं नसेल तर नक्की सांगते, लिंबू वगैरे काहीच टाकू नका, डायरेक्ट विनेगर घेऊन या आणि विनेगरमध्ये विनेगरच त्यामध्ये ॲड करा, खूप सुंदर पनीर बनतं. मी तर असं पनीर बनवलं बरं का, पण जर तुम्ही सुद्धा जर घरी पनीर बनवत असाल तर तुमची सुद्धा टिप नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा, म्हणजे नेक्स्ट टाइम मी ते सुद्धा ट्राय करून बघेल. मसाल्यामध्ये कांदा टोमॅटो फ्राय करूनच घेतलेला होता मी. त्यामध्ये मी दालचिनी, वेलची, त्याचबरोबर काजू बदाम आणि थोडंसं जाड मीठ सुद्धा टाकून घेतलं. आता हे छान मिक्सरमधनं बारीक करून घेते, एकदम चिकण असं बनून जातं. आणि जे काही काजू बदाम आहे ना त्यामुळे छान थिकनेसपणा येतो. ग्रेव्ही अशी पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होत नाही, छान एक जीव होतं ते आणि खूप सुंदर टेस्टी भाजी होते. तर कढईमध्ये तेल घेतलं, त्यामध्ये जिरं, मोहरी आणि जो काही मसाला मी बनवून घेतला होता तो टाकला. आणि मेन म्हणजे शाही पनीर मसाला मी यूज केलेला आहे, त्याची टेस्ट मला खूप आवडते. बाकीच्या पनीर मसाल्यापेक्षा मला शाही पनीर मसाला खूप आवडतो आणि तो पण एव्हरेस्टचा खूप छान टेस्टी भाजी होते त्याने. त्यानंतर त्यामध्ये मी लाल तिखट, हळद ॲड करून घेतलं.
मीठ तर आपण टाकलेलंच होतं मसाला बनवता, त्यामुळे मी ते काही टाकलं नाही. आता हा जो काही मसाला आहे छान तेल सुटेपर्यंत शिजून देणार. त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. ते शिजल्यानंतर त्यामध्ये छान पनीरचे पीसेस हे ॲड केलेले आहे. तर एका बाजूला माझी पनीरची भाजी झाली, दुसऱ्या बाजूला छान असा भात लावून दिला आणि तिसरीकडे मात्र मी छान पोळ्या बनवून घेतला. आणि खरंच घरामध्ये तीन शेगडीवाला गॅस हा असायलाच पाहिजे, चार पण नको, कारण जेव्हा आपण चार शेगडीचा गॅस घेतो तर त्यावर अशी मोठमोठी भांडी ही मावत नाही. जर तुम्हाला सुद्धा जर गॅस घ्यायचा असेल ना तर नक्कीच मी सांगते तुम्ही तीन शेगडीचाच गॅस घ्या, चार शेगडीचा अजिबात घेऊ नका. तीन शेगडीच्या गॅसवर छान मोठं जरी भांडं असलं तरी ते व्यवस्थित मावून जातं, कारण स्पेस असते भरपूर त्यामध्ये आणि मेन म्हणजे आपला स्वयंपाक सुद्धा लवकर होतो बरं का. आणि हा जो काही माझा गॅस आहे ना तर तो माझा लग्नाचा आहे, बटरफ्लाय कंपनीचा आहे बरं का. मला कमेंट सुद्धा आली होती. तर हा जो काही गॅस आहे तो मी बटरफ्लाय कंपनीचा घेतलेला, काचेचा नाही, छान असा स्टीलमध्ये आहे. जेव्हा मी घसते ना त्याला इतका शाईन करतो ना तो, आणि तुम्ही सुद्धा बघतात खूप शाईन करतो. आजकाल तर इतक्या छान छान डिझाईन आणि व्हरायटी आलेल्या आहेत तीन शेगडीमध्ये. तर नक्कीच तुम्हाला घ्यायचा असेल तर तीन शेगडीवाला घ्या आणि प्लीज चार शेगडीचा खरंच घेऊ नका, काहीच उपयोग होत नाही, कारण मोठमोठी भांडी ही मावत नाही. आणि जरीही घेतला तरीही आपल्याला एक भांडं कमी करावंच लागतं, कारण मग स्पेस नसतो खूप. तर त्यामुळे बाकी तुमची इच्छा, तुम्हाला जो घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता. सकाळी सकाळी आपली टिफिनची धावपळ असते आणि त्यावेळेला सांगू का, एका बाजूला माझी भाजी शिजत असते, दुसरीकडे पोळ्या होत असतात आणि तिसरीकडे मात्र चहा पाणी किंवा नाश्ता वगैरे होत असतो. त्यामुळे सकाळची सुद्धा खूप सारी ही धावपळ माझी कमी होते गॅसमुळे. तीन ठिकाणी तीन माझे कामं चालू असतात. तर इथे आहोंचा डब्बा मी भरून दिला आणि आज मात्र आहो खुश राहतील, कारण दररोज भाजी पोळी भाजी पोळीच असते आणि आज म्हणशील हिला कसं काय सुचलं पनीर करावं, कारण सकाळी सकाळी ना खरंच थोडीशी घाई असते आणि मी शक्यतो सकाळी फक्त भाजी पोळी बनवते. जे काही मला वाटलं आज हे बनवूया वगैरे तर पनीर चिकन वगैरे तर ते सगळं संध्याकाळीच बनवते. तर त्यामुळे मला माहिती आहे आज यांना जरा प्रश्नच पडणार. टिफिन भरून दिला आणि त्यानंतर गरमागरमच स्वयंपाक होता, म्हणून मुलांना म्हटलं चला आपण सुद्धा आता लगेच जेवण करून घेऊया. तर आमचं जेवण झालं आणि जवळजवळ आम्ही एक दीड तास आहे ना टीव्ही बघितली आणि त्यानंतर मी हे भांडे वगैरे घासायला आली. जेवण झाल्या झाल्या आहे ना लगेच कामं करायला जरा कंटाळाच येतो आणि एकदा जर आपण बसून राहिलो ना तर मग खूपच कंटाळा येतो. एकतर लगेच उठून हात धुवून आणि लगेच कामं करावी, नाही तर एकदा जर बसलं की मग बसूनच राहतो, तर म्हणजे अजून आळस चढतो. तर एक दीड जवळजवळ दीड एक तास मी बसली आणि त्यानंतर कामं करायला लागली. पण खरं सांगू, एकदा कामं सुद्धा करायला लागलो ना अर्धा एक तासामध्ये आपण सगळी कामं करून घेतो. आणि ही जी काही कामं आहे ना तर मी फक्त पाऊण तासामध्ये ही सगळी कामं आवरली. छान सगळी भांडी मोकळे केली, थोडे भिजत ठेवले, कारण भांडे जरा सुकून गेली होती, थोडंसं खरकटं कडक वगैरे झालं होतं. म्हटलं चला ते भिजेपर्यंत कपडे जे आहेत तर ते सुकत टाकून घेतले, कपडे काढून आणले. त्यानंतर सगळे भांडे घासून घेतले, किचन वट्टा सुद्धा क्लीन करून घेतला आणि जे काही गॅस आहे ना त्यावर थोडंसं पाणी शिंपडून तो सुद्धा पुसून घेतला. आज गॅस शेगडी जरा पुसूनच घेतली, कारण खूप काही खराब झालेली नव्हती. म्हटलं चला पुसूनच घेऊया.
माठ थोडासा रिकामा झाला होता म्हणून म्हटलं चला त्याला पण भरून घेऊयात. आज सकाळीच meeshoवरनं हे माझं दुसरं पार्सल आलेलं आहे. अ, काल एक आलं होतं आणि हे आज आलं. तर मी काय अजून ओपन करून नाही बघितलं, कारण अजून कामच चालू होती. म्हटलं चला तुमच्याबरोबरच शेअर करूया, तुमच्या समोरच ओपन करूयात. हे आहे मल्टीपर्पज स्ट्रेनर, वॉशर बाउल सुद्धा म्हणतात याला. तर अ, यामध्ये छान तांदूळ धुवू शकतो, भाजीपाला, फ्रुट्स वगैरे छान अ, धुवू शकतो. तर खरंच मल्टीपर्पज यूज सुद्धा आहे त्याचा. तर अ, ते मी मागवलेलं आहे meeshoवरनं. नाईंटी सेवन रुपी प्राइस होती त्याची, पण मी ऑनलाईन पे केल्यामुळे मला ते एटी सिक्स रुपीजलाच भेटलं. कलरसुद्धा खूप छान आलेले आहे आणि मेन म्हणजे क्वालिटी, तर क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कुठेही अ, तुटलेलं फुटलेलं क्रॅक वगैरे अजिबात नाही. खूप सुंदर असे हे दोन्ही स्ट्रेनर आलेले आहे. काल आलेले होते हे काचेचे बाउल्स, खूप सुंदर क्वालिटी आहे. तीनचा सेट मागवलेला आणि साईज सुद्धा मोठी आहे. त्याची जी काही लेंथ आहे ना, तर ती खूप हाईट आहे त्याला आणि सुंदर असे हे बाउल्स आहे काचेचे. कुठेही क्रॅक वगैरे फुटलेले तुटलेलं अजिबात आलं नाही. आणि खरं सांगू, जसं तुम्हाला टेन्शन येतं ना फुटलेलं तर किंवा काही फॉल्टी पीसेस वगैरे सुद्धा येतात कधी कधी meeshoवरनं, पण आपण ते रिटर्न करू शकतो, हे मी तुम्हाला आधीही सांगितलेलं आहे. तसंच मला सुद्धा असं थोडा डाऊट होता की नाही, अ, काचेची वस्तू मागवलेली जर फुटलेली तुटलेली असली तर परत रिटर्न करा आणि परत ती येणार, त्यापेक्षा आपण अ, इथेच बाहेर जाऊन लोकल शॉपमध्ये आणूयात. पण परत म्हटलं चला एकदा ट्राय करायला काय हरकत आहे. तर अ, मी हे बाउल्स मागवले. इतके सुंदर बाउल्स आहे ना हे, तर भयान सुंदर आहे, खूप छान. आणि दोन्ही ज्या काही या किचनसाठी मी वस्तू मागवलेल्या आहेत ना, खूप छान आलेल्या आहे, खूप बेस्ट आलेल्या आहे. त्या दोघांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्कीच देईल, नक्की चेकआउट करा. आणि अजून एक गोष्ट सांगू, अ, जर तुम्हाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर शक्यतो कॉम्बो घेत जा, कारण त्यामध्ये आपल्याला खूप परवडतं. दुसरी गोष्ट मेन म्हणजे ऑनलाईन पे करत जा. जर ऑनलाईन आपण पे केलं तर अजून आपल्याला डिस्काउंट भेटतो. तर अ, नक्कीच या दोन्ही ट्रिक्स तुम्ही यूज करा. अ, तुम्हाला भरपूर सारा असा डिस्काउंट सुद्धा भेटेल आणि छान क्वालिटी येते. जर एखाद्या वेळेस एखादा पीस, एखादी वस्तू वगैरे फॉल्टी जर आली तर ती आपण लगेच रिटर्न करू शकतो. अ, छान लगेच रिफंड सुद्धा येतात. तर शक्यतो आता म्हणजे meeshoवर असे काही इश्यूज होत नाही. अ, सध्या तरी माझ्या बाबतीत तरी असंच झालेलं आहे. खूप छान छान क्वालिटी आलेली आहे. कधीच असा पीस फॉल्टी वगैरे आला नाही. सुरुवातीला थोडंसं होत होतं, पण आता अजिबात होत नाही. तर अ, चला, त्यानंतर उन्हाळा खूप आहे आणि त्यामुळे झाडांना दिवसाआड पाणी हे द्यावंच लागतं. तर अ, सगळ्या झाडांना मी पाणी दिलं. जे काही गॅलरीतले होते, हे जे काही दरवाजासमोरचे जे थोडेफार प्लांट्स लावलेले आहेत, तर सगळ्यांना छान असं पाणी देऊन घेतलं. अ, कारण अ, जेव्हा झाड असे फ्रेश टवटवीत असतात ना, तर आपला सुद्धा मूड तेवढाच फ्रेश होत असतो. त्यानंतर फरशी पुसायची माझी बाकी होती, तर अ, छान मी आता इथे फरशी सुद्धा पुसून घेते. आणि हे सगळं काम तुम्हाला जे दिसतंय ते मी फक्त पाऊण तासात ही सगळी कामं आवरली. कधी कधी खूप फास्टमध्ये कामं ही आवरली जातात आणि कधी कधी इतकी रेंगाळतात, मूडच नसतो आवरायचा. तर तसंच आज माझी सगळी कामं फक्त पाऊण तासात आवरली गेली. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.